हां, नवीन प्लॉटची परिस्थिती कसं काय आता सध्या?
नवीन काय म्हणजे प्लॉटच नाही आमचे.
प्लॉट नाही का?
काही विषय नाही. गावात गावात आपला प्लॉट आहे फक्त आमचा.
थोडे आहे त्याच्यात पाऊस पाणी. हा का? ठीक आहे, चालेल चला. म्हणजे आवरल्या जा.
आवरतच जमा आहे, 15 दिवसात पुढं खतम.
ठीक, सगळं आवरून जाईल भाऊ. ठीक आहे, चालेल.
ऐसा निकलेगा तो भी खाली कर लूंगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, दुपारच्या तुलनेत जर बघितलं तर आवक बऱ्याच प्रमाणात कमी झाली. जवळपास 2 ते 2.5 लाईनींची आवक आपल्याला आता सध्या दिसते. मित्रांनो, बाजारभावाचा अंदाज घेण्यासाठी आपण मंडीत जाऊ. तत्पूर्वी जर मित्रांनो चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा चला, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार प्रत्येक गाडी शेजारी आपल्याला जो भाव मिळतो तो भाव बघायला मिळेल. मित्रांनो, साधारणतः मंडीची परिस्थिती बघू शकता तुम्ही, सध्या मंडी फुल भरलेली आहे आणि व्यवहार पण चालू झालेले आहे. मित्रांनो, बघू आता सध्या काय भाव बाजारभाव चालू आहे. 20 किलोसाठीचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये असतो.
ये माल है, लेकिन माल एकदम सॉफ्ट है, माल एकदम सॉफ्ट,
काय लावायचं?
कुठला माल आहे काका?
माल में कोई दिक्कत ही नहीं
निळवंडी.
निळवंडी.
टिपका टापका
क्या रेट चालू है भाई अभी?
अभी यहाँ 750 से 800 चालू है लोकल।
750 से 800 तक चालू है.
800।
मीडियम क्या भाव चालू है?
मीडियम में 721 रुपये लगाया है।
काय भाव अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
अपेक्षा आहे बस 781 लावायला पाहिजे.
781 रुपये. एक काय बोलता?
त्यांनी 725.
725 रुपये. ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल भाऊ? काय भाव मागितला आज?
750 मागू राहिले.
आपली काय अपेक्षा आहे?
800, 850.
800 850 रुपये. ठीक आहे, चालेल. काय भाव मागितला आज?
800, 700, 750.
750 पर्यंत मागता. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे? 850 ते 900 रुपये. ठीक आहे. कुठला माल आहे आपला?
करण नाही काढे का?
हा, karannikhade.
देवळा देवळा.
देवळा. प्लॉट कसं काय होती इकडे? अजून नवीन चालू झाला का?
आवरतच आलं. हा नवीन आहे तो आवरत.
हां, नवीन प्लॉटची परिस्थिती कसं काय आता सध्या?
नवीन काय म्हणजे प्लॉटच नाही आमचे.
प्लॉट नाही का?
काही विषय नाही. गावात गावात आपला प्लॉट आहे फक्त आमचा.
थोडे आहे त्याच्यात पाऊस पाणी. हा का? ठीक आहे, चालेल चला. म्हणजे आवरल्या जा.
आवरतच जमा आहे, 15 दिवसात पुढं खतम.
ठीक, सगळं आवरून जाईल भाऊ. ठीक आहे, चालेल.
ऐसा निकलेगा तो भी खाली कर लूंगा, ऐसा काम है.
हां, कुठला माल आहे काका? हां, काय भाव मागितला आज मोठा?
मोठा माल 8.25.
8.25 रुपये. दिला नाही का? काय अपेक्षा आपली? 850ची अपेक्षा. प्लॉट व्हरायटी कोणती ती?
अरे मान।
अरे मान पहिला आहे का? ठीक. मीडियमला काय भाव मागितला?
मीडियम 700 पर्यंत मागू राहिले, 725, 750 अपेक्षा.
700 रुपयेपर्यंत. ठीक आहे, चालेल चालेल.
दिला का भाऊ? काय भाव दिला?
761.
761 आणि 651. हा मीडियम दिला का? आणि नवीन 761. ठीक. कुठला माल आहे आपला?
शिंद.
शिंदबायड. काय भाव मागितला भाऊ आपलं?
ला 750 800 रुपयापर्यंत मागू राहिली. आमची अपेक्षा आहे 811 रुपये जायला पाहिजे.
811 रुपये. ठीक आहे.
चांगला मोठा माल आहे.
माल कुठला आहे आपला?
नाही तळ्याचा आहे.
नाही तळाचा. ठीक आहे, धन्यवाद. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय तिकडे?
जामाची पाल्याची विकट परिस्थिती डाऊन झालाय.
पाला थोडा डाऊन झालेलाच आहे.
किती दिवस चालते साधारणतः अजून?
साधारणतः
एक महिना
एक महिना धरून चालायचं.
आता महिना धरून चालायचा.
नंतरचे प्लॉट आहे का नागपंचमीच्या लागवड?
नंतरचे आहे पण कमी प्रमाणात आहे, थोडी गोळा झाली ते.
आहे, पण मग ते गोळा झाले, व्हायरसनी डाऊन झाले, आवक फुल कमी आहे.
गोळा झाली म्हणजे आवक कमी आहे त्याला, फळ कमी आहे. ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद. चला तुम्ही घेऊन टाकले ना.
आमचे घ्या ना आता फोटो काही.
काय भाव चालू आहे आजची मंडी? काय आत्ताची साधारण?
नवे माल चालू आहे 7.5 ते 8, 8.5, 8.25 पर्यंत.
750 800 रुपयेपर्यंत. दिला घेतला का आपला?
चालू आहे अजून.
मीडियमला काय भाव चालू आहे? मीडियम
मीडियम 7 ते 7.5.
7 ते 7.5 पर्यंत चालू आहे. ठीक आहे, चालेल. कुठला माल भाऊ?
मालच कमी आहे आज,
चांदवड.
चांदवड भरवीर.
मालच कमी आहे मंडीमध्ये.
चांदवड बरोबर.
ठीक आहे, चालेल. आज आवक कमी.
हा, आवक कमी आणि वाढती मार्केट वाढती.
हा, मालच राहिले नाही शेतकऱ्यांका, कुठून येणार आहे माल? बरोबर आहे नाही का हो काका? ठीक आहे, चालेल.
माल नाही, बाजार नाही, नाव काही नाही.
नाही बाजार
बाजार आहे, माल नाही आहे. जे म्हणजे आता 700चे कॅरेट आहे, ते जर आवक जास्त असती 500चे दोन जरी 500ला एक जात तर 1000, दोन कॅरेट होते तर 1000.
हा बरोबर आहे.
आधार येत नव्हतं.
हा बरोबर. नाही नाही,
500 येत.
ते पैसे वेगळे, हे 700 येऊन उपयोग नाही कॅरेट.
मागच्या वर्षाच्या तुलनेत
ते 500 रुपयाने दोन कॅरेट
आवक नाही आता, ॲव्हरेज नाही.
बरोबर ॲव्हरेज नाही, त्याच्यामुळे मार्क.
ॲव्हरेज नाही.
मित्रांनो, सरासरी 6:15चा टाईम आहे. 750 ते 775 रुपयेपर्यंत आत्ताची सरासरी मंडी आपल्याला दिसते बाजारभाव. कुठला माल आहे काका?
चांदवडचं.
चांदवडचा. काय भाव मागितला?
700-800 पर्यंत चालू आहे.
700 ते 800 रुपयेपर्यंत मागू राहील. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
900, 950.
जायला पाहिजे, पण जाणार नाही.
एक्सपोर्ट चालेल 1000 रुपये.
1000 रुपये पावते द्या तेव्हा फक्त, तिथे गेल्यानंतर ते 800 850 मध्येच खाली करते.
आपलं तर म्हणणं 1000 रुपये गेले पाहिजे. 800 850.
माल कोणता नवीन चालू झालाय का?
हा अरे माने.
व्हरायटी कोणती? अरे मान. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आपल्याकडे?
आता पाला खराब व्हायला लागला.
पाला खराब होईल. कुठला माल बोलले?
तांदूळ.
चांदवड. ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद.
अजून 8 दिवसानं 1500 रुपये जाळी व्हायला पाहिजे.
व्हायलाच पाहिजे हो. माल कुठे आहे? मालच जर राहिले नाही, आवक कमी आहे ना, फळधारणा कमी आहे.
पावसामुळे खूप नुकसान झालं.
हा
त्याच्यात हे पण 1000 रुपयाने घेऊन जाताना 200-300 रुपये म्हणजे 20-30 रुपये कमी करून टाकतो जाऊन.
हा, तिथं पॉलिसी पिंपळ का 5-50 नाही, 1000 रुपये नेल्यानंतर ते 900 सुद्धा खाली नाही होणार.
हा मग टाक 150 200 रुपये कमी करून टाक.
बरोबर. ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद भाऊ.
600 लगाऊं सरला
कुठला माल आहे काका?
चिरका माल है ये, ये चिरका है, ये पानी छोड़ देगा. लगाऊं?
काय भाव मागितला?
600 रुपये म्हणून राहिले दोन्ही बी सरलाट.
600 सरलाट 600. मीडियम आणि मोठा. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे 750.
आता 700.
700 रुपये. ठीक. मित्रांनो, दररोजच्या तुलनेत जर बघितलं तर आज बऱ्या प्रमाणात आवक कमी आहे. त्याच्यामुळे बाजारभाव जर बघितले तर सरासरी 750 ते 800 रुपयेपर्यंत आत्ता बाजारभाव आपल्याला दिसत आहे. कुठला माल दादा?
शिरवडेवाणी.
काय भाव मागितला आज?
काय चालू आहे 750 ते 800.
750 ते 800. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
काय आमची 771ची अपेक्षा आहे, 771, 781.
81 पर्यंत खाली व्हायला पाहिजे. या भाऊला द्या, चांगला माल घ्या तो.
हा ना.
काय भाव घेतला भाऊ?
STC सिवट रनिंग कंपनी.
नाही नाही, आपला भावली ना, रेटली ना.
800 801ची लावा ना, टीव्हीला बातमी येऊन जाईल.
झाली किती आहे?
160 झाली, 160च आहे ना?
160 झाली. क्रेट मध्ये पलटी, लोकल काम है अपना.
हा ठीक आहे ना, मग 801 कर ना, ते मग जरा टीव्हीला येईल ना बातमी.
जाओ तो अपने.
801 रुपये खाली होईल ना?
100% खाली होना, 20 किलो मार्जिन है, किरका कार का चलना नहीं.
खाली झाला पाहिजे, नाही तर काय. ठीक आहे, चालेल चालेल.
खाली खाली झालं पाहिजे मला.
खाली व्हायला पाहिजे का हो? खाली व्हायला महत्व आहे. मित्रांनो, सध्या प्रत्येक गाडी पशी व्यवहार चालू दिसतंय ना आपल्याला दिसतंय.
टाईट आहे, टाईट आहे.
कुठला माल आहे काका? काय भाव चालू आहे भाऊ आजची? काय मंडी साधारण मंडी परिस्थिती?
आजची एक्सपोर्ट आहे 850 पर्यंत.
850 पर्यंत.
850.
लोकल?
लोकल 750 ते 800.
800 रुपयेपर्यंत खाली हो राहील.
हां, मीडियम माल 700 रुपये.
ठीक आहे, चालेल चालेल. काय म्हणता भाऊ, बोला.
काय नाही, काय नाही.
आजची मंडी परिस्थिती सांगा, काय पोझिशन काय आजची?
1000 ते लोकल आहे 800, 850.
850 पर्यंत लोकल आहे का? खाली हो राहिले पण का नुसते पावते देऊ राहिले?
750 नाही, 800 पर्यंत आहे.
800 रुपयेपर्यंत. कोणता गाळा आहे आपला?
बाबा बाबा फ्रूट कंपनी.
ठीक आहे, चालेल चालेल. काका नमस्कार.
नमस्कार.
काय चालू आहे आजची काय परिस्थिती वाटते मार्केटची?
801 रुपये लोकल मागितलंय. किती भाऊ? तर 801 गाळ्यावर खाली व्हायला पाहिजे. जातोय गाड्यावर. आपण बऱ्याच वेळा karannikhade आपण farmasset यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आतापर्यंत खूप वेळा दाखवलं की जेणेकरून गाड्यावर जाऊन मार्केट कमी बऱ्यापैकी आता बदल पडलेला आहे.
हां. हां,
व्यापारी पण ऐकायला लागले आणि शेतकरी पण माल निवडताय आणि चांगला निवडताय.
बरोबर.
तर मागच्या वेळेस आमच्या दोघांचाच तुम्ही व्हिडिओ घेतला होता.
हां.
आमच्या दोन्हींचा आपसापसामध्ये एक भानगड झाली दोघांची, हा वाद झाला.
हां. हां.
पण काय नाही, पण ते सुद्धा आता एवढे सुधारले तर चांगल्यापैकी माल गाळ्यावर खाली करायला लागले.
नाही नाही, माल आहे ना काका, तसं नाही. शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, जे माल आहे ना ते माल इथं जो माल आहे ना तोच माल गाळ्यावरती नेला पाहिजे.
दाखवला पाहिजे, पण शेतकऱ्यांची पण चुकी थोडी थोडी त्या गोष्टीमध्ये.
हा, थोडीफार 20-30% आपली पण चूक आहे अशी मान्यच करावं लागलं आपल्याला.
हो हो,
कारण कसं, मी गाळ्यावरती व्हिडिओ घेतले 2-3, त्यांचं म्हणणं एकच झालं, जर माल जर तुम्ही एक दाखवताय ना, एक एक कॅरेट दाखवलं तर तिथं गेल्यानंतर तोच माल द्या, नाही तर मग तुम्ही एक वक्कल दाखवलं मीडियम खाली करा, असं नाही व्हायला पाहिजे.
बरोबर आहे. काय झालं,
असं हे शेतकऱ्यांना समजलं पाहिजे ना, व्यापाऱ्यांनी ऐकून घेतलं पाहिजे.
चांगले मार्केट पण चांगले, पण ॲव्हरेज नाही एकंदर टमाट्यांना आता, कारण 110 कॅरेट आहे.
हा, बरोबर आहे. 110 आहे का? ठीक आहे. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे आज?
801 रुपयांनी खाली व्हायला पाहिजे लोकलमध्ये.
लोकलमध्ये 801 रुपयाने. ठीक आहे, चालेल. एकंदरीत काय परिस्थिती वाटते येणाऱ्या काळात जर 15-20 दिवसात?
येणाऱ्या काळामध्ये काय झालं माहिती आहे का, आता मोठे मोठे पाऊस होत आहे, पावसामुळे ना टमाट्यांचे पत्ते एकदम डॅमेज होते आता.
हां.
तर असं वाटतंय 1000 प्लस मार्केट एवढ्या 4-5 दिवसामध्ये व्हायला पाहिजे, 1000 प्लस.
हां.
कारण बाहेरचे जर मार्केट बघितलं.
आपण ajhadpurtomatomandi असेल, दिल्ली असेल, तिकडे 1200, 1300, 1500 रुपये कॅरेट विकायला लागले आता.
बरोबर. बरोबर. आणि आता आपल्या जवळचीच मंडी हिवरगाव मंडी, ती सुद्धा इथल्यापेक्षा 100 ते 150 रुपयांनी टाईट चालू होतं.
हो हो, 1000 प्लस विकायला पाहिजे.
बरोबर आहे. चालेल, चला, होईल काहीतरी होईल याच्यावरती. ठीक आहे, चला, धन्यवाद. मित्रांनो, जवळपास 6:30चा टायमिंग झाला आहे आणि आवकाचा विचार करता जर बघितली तर आवक 2 ते 2.5 लाईन इतकी आवक आहे. बाजारभाव जर बघितला तर बाजारभाव मीडियम मालाला 650 ते 700 रुपये, जे लोकल माल आहे ते 700, 750, 775 रुपयेपर्यंत आणि सुपर लोकल माल आहे ते जवळपास 775 ते 811, 821पर्यंत आत्ता सध्याची मंडी आपल्याला दिसायला सुरुवात झाली. मित्रांनो, तुम्ही बघू शकता जवळपास आत्ताची सरासरी आवक, मंडी आणि बाजारभाव. गोल्टीचा विचार करता मित्रांनो, गोल्टी 400 ते 450 रुपयेपर्यंत गोल्टी चालू आहे आणि बदला 100 ते 80 रुपये बदला आजचे बाजारभाव आहे मित्रांनो, आजचा सरासरी भाव. आज तुमच्या इकडे मित्रांनो बाजारभाव काय निघाला टोमॅटोचा हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला पण बाजारभाव समजतील. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.